मंगळवारी सकाळी मंत्रालयात रायगड जिल्हा नियोजन समितीची ऑनलाईन बैठक पार पडली. मंत्रालयात उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या दालनात ही बैठक झाली. पण या बैठकीनंतर मात्र राजकीय वातावरण चांगलंच पेटल्याचं पाहायला मिळालं. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीला त्या जिल्ह्याचे सगळेच आमदार उपस्थित राहत असताना रायगडच्या शिंदे गटाचे आमदार मात्र या बैठकीला गैरहजर होते. त्यामुळे आश्चर्य व्यक्त केलं गेलं. पण या बैठकीचं आमंत्रणच आपल्याला दिलं गेलं नसल्याचं सांगत शिंदेंच्या आमदारांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीपासून आम्हाला जाणीवपूर्वक लांब ठेवण्यात आलं का, याबाबत आपण मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार असल्याचं शिंदेंच्या आमदारांकडून सांगितलं जात आहे. त्यामुळे आधीच रायगडच्या पालकमंत्री पदावरून शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीत खडाजंगी सुरू असतानाच त्यात आता आणखी एका वादाची भर पडली आहे. पण राज्यात महायुती सरकार पुन्हा सत्तेत आल्यापासून एकनाथ शिंदे साईडलाईन होत असल्याच्या चर्चा सुरू झाल्याचं पाहायला मिळालं. मंत्रिमंडळात शिंदेंना हवी असलेली खाती न देणं, रायगड नाशिकच्या पालकमंत्री पदांवर शिंदेंच्या आमदारांना संधी न देणं अशा अनेक कारणांवरून शिंदेंना महायुतीत साईडलाईन केलं जात असल्याच्या चर्चा होत आहेत. आता या चर्चांमागची नेमकी कारणं काय, शिंदेंना महायुतीत खरंच साईडलाईन केलं जातंय का, त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रिया आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी रायगड जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीवरून झालेला वाद नक्की काय आहे ते बघूयात. मंगळवारी सकाळी मंत्रालयातील उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या दालनात रायगड जिल्हा नियोजन समितीच्या ऑनलाईन बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीला राष्ट्रवादीच्या आमदार आदिती तटकरे, रायगडचे जिल्हाधिकारी आणि इतर अधिकारी उपस्थित होते. पण रायगड जिल्ह्यातील शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार भरत गोगावले, महेंद्र थोरवे आणि महेंद्र दळवी मात्र गैरहजर होते. पण यावरून आम्हाला रायगड जिल्हा नियोजन समितीच्या ऑनलाईन बैठकीची कोणतीही लिंक पाठवण्यात आली नव्हती. जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला या बैठकीची कल्पना द्यायला हवी होती, पण ही गोष्ट आम्हाला टीव्हीवर समजली. आम्हाला कोणालाही बैठकीला बोलावण्यात आलं नव्हतं. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीपासून आम्हाला जाणीवपूर्वक दूर ठेवण्यात आलं का, याबाबत आम्ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा करू, अशा शब्दात शिंदेंचे आमदार महेंद्र थोरवे आणि महेंद्र दळवींनी नाराजी व्यक्त केली. यावर अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून तातडीनं स्पष्टीकरणही देण्यात आलं. रायगड जिल्ह्याला पालकमंत्री नाहीत म्हणून आम्ही फक्त मंत्र्यांना बैठकीसाठी बोलवलं होतं. रायगडचे मंत्री म्हणून अदिती तटकरे आणि भरत गोगावले यांना निमंत्रण देण्यात आलं होतं. मात्र भरत गोगावले या बैठकीसाठी आले नाहीत असं अजित पवारांच्या कार्यालयाकडून सांगण्यात आलं. आम्हाला जाणीवपूर्वक या बैठकीपासून दूर ठेवल्याची शंका शिंदेंच्या आमदारांनी व्यक्त केल्यानं यावरून शिंदेंना महायुतीत डावललं जात असल्याच्या चर्चा होत आहे. आता शिंदेंना महायुतीत साईडलाईन केलं जात आहे असं म्हणण्याचं पहिलं कारण म्हणजे नाशिक रायगडच्या पालकमंत्री पदावरून झालेला वाद.
पालकमंत्रीपदाची यादी जाहीर झाल्यानंतर वाद निर्माण झाला तो रायगड आणि नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदावरून. रायगडचं पालकमंत्रीपद राष्ट्रवादी काँग्रेसच्या आदिती तटकरेंना देण्यात आल्यानं शिंदे गटाचे रायगडचे आमदार भरत गोगावले चांगलेच नाराज झाले. तर नाशिक जिल्ह्याचं पालकमंत्रीपद भाजपच्या गिरीश महाजनांना मिळाल्यानं दादा भुसेंच्या समर्थकांनी नाराजी व्यक्त केली. हा वाद चिघळल्यानं दीडच दिवसात या दोन्ही जिल्ह्यांच्या पालकमंत्रीपदांना तात्पुरती स्थगिती देण्यात आली. मात्र या स्थगितीनंतरही रायगडच्या पालकमंत्री पदावरून तटकरे आणि गोगावलेंमध्ये शाब्दिक युद्ध सुरूच असल्याचं पाहायला मिळालं. तर नाशिक जिल्ह्यातील मालेगाव बाह्यचे शिंदेंचे आमदार दादा भुसे यांचं नाव नाशिकच्या पालकमंत्री पदासाठी चर्चेत होतं. त्यांच्यासोबतच राष्ट्रवादीचे माणिकराव कोकाटेही नाशिकच्या पालकमंत्री पदासाठी इच्छुक होते. पण कोकाटेंना नंदुरबार जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलं, पण दादा भुसेंना मात्र पालकमंत्रीपदापासून वगळण्यात आलं. इतकंच नाही तर मंत्रिमंडळ विस्तारावेळी शिंदे गृहमंत्रीपदासारख्या महत्त्वाच्या खात्यावर अडून बसले होते, पण त्यावेळी शिंदेंची नगर विकास खात्यावर बोळवण करण्यात आली. त्यामुळे मंत्रिमंडळ विस्तारातही शिंदेंना दुय्यम खाती देण्यात आल्याची चर्चा झाली. आता जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत शिंदेंच्या आमदारांना वगळल्याच्या चर्चा होत असल्यानं शिंदेंना महायुतीत डावललं जात असल्याचं सांगितलं जात आहे. शिंदेंना महायुतीत साईडलाईन केलं जात आहे असं म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे शिंदेंच्या योजनांना ब्रेक लागण्याची शक्यता. सुमारे 2 लाख कोटी रुपयांची वित्तीय तूट आणि कर्जाचा वाढता बोजा असह्य होऊ लागल्यानं विधानसभा निवडणुकीपूर्वी एकनाथ शिंदे यांच्या सरकारनं केलेल्या लोकप्रिय घोषणांना कात्री लावण्याचा विचार फडणवीस सरकार करत असल्याच्या बातम्या माध्यमांमध्ये आल्या. शिंदेंच्या कार्यकाळात सुरू झालेल्या मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, शिवभोजन आणि आनंदाचा शिधा या योजना सरकारकडून बंद केल्या जाण्याची शक्यता असल्याचं बोललं जात होतं. आता या योजना बंद होणार नसल्याचं स्पष्टीकरण मंत्र्यांनी दिलं असलं तरी या योजनांवर होणाऱ्या खर्चाच्या बातम्या आल्यानं मुख्यमंत्री फडणवीस शिंदेंच्या योजनांवर टाच आणत असल्याच्या चर्चा झाल्या. आता शिंदेंच्या कार्यकाळात सुरू झालेल्या योजना बंद करणं म्हणजे थोडक्यात फडणवीसांनी एकनाथ शिंदेंच्या कामकाजावरच बोट ठेवल्याचं बोललं जात आहे. कारण शिंदेंच्या कार्यकाळातली योजना बंद करण्यामागं सत्ताधारी राज्याच्या तिजोरीवर आर्थिक भार वाढल्याचं कारण देत आहेत. थोडक्यात शिंदेंनी कोणत्याही आर्थिक बाबींचा विचार न करता त्यांच्या कार्यकाळात योजना सुरू केल्या आणि याच योजनांचा भार राज्याच्या तिजोरीवर पडत असल्याचं भाजपला दाखवून द्यायचंय अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे. म्हणून devendra fadnavis शिंदेंच्या कार्यकाळातील योजना बंद करून एकनाथ शिंदेंना महायुतीतून साईडलाईन करत असल्याचं बोललं जात आहे. शिंदेंना महायुतीत साईडलाईन केलं जात आहे असं म्हणण्याचं तिसरं कारण म्हणजे मुख्यमंत्री कार्यालयाकडून शिंदेंच्या मंत्र्यांच्या खात्यात ढवळाढवळ.
शिंदे गटाच्या अनेक नेत्यांनी आपल्या कार्यालयामध्ये PA आणि OSDंच्या नियुक्तीला जाणीवपूर्वक दिरंगाई केली जात असल्याच्या तक्रारी केल्या असल्याचं माध्यमांमधून सांगण्यात आलं होतं. शिंदेंच्या मंत्र्यांच्या मते अनेक महत्त्वाच्या नियुक्त्या मुख्यमंत्री कार्यालयानं रोखून धरल्या आहेत, त्यामुळे मंत्र्यांना प्रशासकीय निर्णय घेताना हतबल वाटत आहे, असं शिंदेंच्या मंत्र्यांनी तक्रारीत म्हटल्याचं सांगण्यात येत आहे. शिंदेंचे मंत्री उदय सामंत यांनी फेब्रुवारीत प्रधान सचिवांना एक पत्र लिहिलं. त्या पत्रात गेल्या काही कालावधीमध्ये महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ तसेच उद्योग विभागाशी संबंधित काही महत्त्वाचे धोरणात्मक निर्णय परस्पर प्रशासकीय स्तरावर घेतल्याचं माझ्या निदर्शनास आलंय, तरी यापुढे मला अवगत करूनच असे निर्णय घेण्यात येतील याची दक्षता घ्यावी, असं उदय सामंत यांनी प्रधान सचिवांना लिहिलेल्या या पत्रात म्हटलं होतं. या पत्रानंतर शिंदेंच्या मंत्र्यांच्या खात्यामध्ये फडणवीसांच्या कार्यालयातून ढवळाढवळ केली जात असल्याचं बोललं गेलं. थोडक्यात फडणवीस आता शिंदेंच्या मंत्र्यांच्या खात्यासंबंधीचे निर्णय स्वतः घेऊन शिंदेंच्या मंत्र्यांना महायुतीत मुद्दाम नाराज करत असल्याच्या चर्चा सुद्धा होऊ लागल्या. या सगळ्यामुळे शिंदेंना आता महायुतीतून साईडलाईन केलं जात असल्याचं बोललं गेलं. शिंदेंचे मंत्री प्रताप सरनाईक यांच्या नियुक्तीवरूनही असाच वाद झाला होता. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची नियुक्ती राज्य परिवहन महामंडळाच्या अध्यक्षपदी करण्याऐवजी परिवहन महामंडळाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ सनदी अधिकारी संजय सेठी यांची नियुक्ती केली होती. त्यानंतर परिवहन मंत्र्यांची राज्य परिवहन महामंडळाच्या अध्यक्षपदी नियुक्ती न होण्याची गेल्या 30 वर्षातील ही पहिलीच वेळ असल्याचं बोललं गेलं. या नियुक्तीनंतर जेव्हा प्रताप सरनाईकांना माध्यमांमधून प्रश्न विचारण्यात आला तेव्हा या नियुक्तीबाबत त्यांना काहीच कल्पना नसल्याचं त्यावेळी सरनाईकांनी सांगितलं होतं. थोडक्यात तेव्हापासूनच शिंदेंच्या मंत्र्यांच्या खात्यावर भाजपकडून नियंत्रण ठेवलं जात असल्याचं बोललं गेल्यानं शिंदे महायुतीतून साईडलाईन होत आहेत का असंही म्हटलं जात आहे. शिंदेंना महायुतीत साईडलाईन केलं जात आहे असं म्हणण्याचं चौथं कारण म्हणजे ऑपरेशन टायगर मधला खोडा. ठाकरेंचे काही आमदार आणि खासदार आमच्या संपर्कात असल्याचं काही दिवसांपूर्वी उदय सामंत यांनी सांगितलं होतं. त्यामुळे शिंदे राज्यात ऑपरेशन टायगर राबवत असल्याचं बोललं गेलं. पण त्यानंतर काही दिवसांनी ठाकरेंचे लोकसभेतील 9 पैकी 6 खासदार भाजप गळाला लावणार अशा बातम्या यायला सुरुवात झाली. त्यामुळे एकीकडे शिंदे ऑपरेशन टायगर राबवून आपली ताकद वाढवण्याच्या प्रयत्नात असताना त्याला भाजप खोडा घालत असल्याच्या सुद्धा चर्चा झाल्या. तसेच ठाकरेंच्या नेत्यांकडून होणाऱ्या फडणवीसांच्या भेटीगाठी वाढल्यानं devendra fadnavis शिंदेंना शह देण्यासाठी ठाकरेंना बळ देण्याची खेळी खेळतायत का असेही आरोप झाले. यासोबतच फडणवीसांनी राज ठाकरेंची भेट घेतल्यानं भाजप आणि मनसे युतीच्या चर्चांना पुन्हा एकदा हवा मिळाली. आता विधानसभेत भाजपनं शिंदेंच्या सरवणकरांविरोधात अमित ठाकरेंना पाठिंबा देणं, मनसेच्या उमेदवारामुळे शिंदेंच्या मुंबईतल्या 10 उमेदवारांना निवडणुकीत फटका बसणं, या सगळ्या मागं भाजपच असल्याचं बोललं गेलं. आताही राज ठाकरेंची भेट घेऊन मुंबई महापालिकेसाठी शिंदेंना पर्याय उभा करण्याचा भाजपचा डाव असल्याच्या चर्चा होत आहेत.
त्यामुळे रायगडच्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीला शिंदेंच्या आमदारांना न बोलावणं हे निमित्त असलं तरी महायुतीत एकनाथ शिंदे साईडलाईन होत असल्याचं सांगितलं जात आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? महायुतीत एकनाथ शिंदेंना बाजूला करण्याचा प्रयत्न होतोय का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमधून आम्हाला नक्की सांगा आणि बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.